हॅलो गाईज, आज तुम्हाला माहिती काय आहे? आज ना वटपौर्णिमा आहे, म्हणजे की झाडाचं दोरा बांधायचं, म्हणजे की खूप साऱ्या बायका असतात आणि ते दोरा घेतात, झाडाला बांधतात असे. मग त्याच्यानंतर त्याचा व्हिडिओ बनवणार आम्ही. आणि मग त्याच्यानंतर आज वटपौर्णिमा आहे आणि आज 10 तारीख आहे, 10 तारीख आणि आज वटपौर्णिमा आहे आणि आज मजा करायची मस्त. आंबे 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 भेटतील, फणस पण मस्त मजा येणार.
फणस.
आणि बायका पण आता येतात असतील, बस थोडा टाइम येतील बायका. बघूया मग कधी येतील हे बायका. तोपर्यंत आपण वेट करूया. बायका तिथे आतमध्ये तयारी करतायत, म्हणजे माझी आई आणि मम्मा आतमध्ये आहे. ते लोक जरा तयारी करतायत. त्याला आता आंघोळ बिंघोळ काढून त्याची तयारी ते करतायत, सेटअप लावतात. आणि आता बस बायका थोड्या टाइमनी येतील. Bye bye.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली,
कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली.
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला,
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात,
दृष्ट लागली कुणाची माती पडली सुखात.
माती पडली सुखात.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची बला.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
यमराजाच्या मागुनी जाई पतिव्रता सती.
जाई पतिव्रता सती,
राही वाटेत आडवी गुंग झाली त्याची मती.
गुंग झाली त्याची मती.
काळान त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला.
काळानं त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
किती युग आली गेली गाते अजूनही हे गाणं.
गाते अजूनही हे गाणं,
माहेरच्या माहेराला मिळे कुंक वाचलेन.
मिळे कुंक वाचलेन.
पुण्याईन पाप उजळत मंत्र जगाला भला.
पुण्याईन पाप उजळत मंत्र जगाला भला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली,
कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली.
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला,
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात,
दृष्ट लागली कुणाची माती पडली सुखात.
माती पडली सुखात.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची बला,
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
यमराजाच्या मागुनी जाई पतिव्रता सती,
जाई पतिव्रता सती,
राही वाटेत आडवी गुंग झाली त्याची मती.
गुंग झाली त्याची मती.
काळान त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला,
काळानं त्या प्राणपतीचा सतीच्या हाती दिला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
वटसावित्री सणाला, वटसावित्री सणाला.
किती युग आली गेली गाते अजूनही हे गाणं,
गाते अजूनही हे गाणं,
माहेरच्या आहेराला कुंकवाच लेन.
मिळे कुंकवाच लेन.
पुण्याईन पाप उजळत, मंत्र जगाला भला.
पुण्याईन पाप उजळत, मंत्र जगाला भला.
वटसावित्री सण आला, वटसावित्री सण आला.
वटसावित्री सण आला, वटसावित्री सण आला.
वटसावित्री सण आला, वटसावित्री सण आला.
वटसावित्री सण आला, वटसावित्री सण आला.